AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
याच्या बापाचा देश आहे का हा?
आणि म्हणायचं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या बंद झाल्या पाहिजे. का शेतकऱ्यांच्या आत्महत्या बंद होतील? कसे काय होतील? त्याला जर तळागाळात घालून द्या, बोकांडी तुम्ही उभे राहता. हा, कश काय मोदीच्या म्हणण्यानुसार कश काय बंद होतील आत्महत्या? अजून वाढतील पण कमी नाही होणार, कारण शेतकऱ्याची परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे आज.
450ला गॅस होता तेव्हा म्हणले लय महाग आहे आणि मग 1200 झाला तेव्हा लय स्वस्त झाला. नाही नाही, सरकारी कार्यालयावर नाव काढून टाका. हा, घ्या इकडे फोटो. मोदी सरकार विरोध करा, विरोध करा, हा, विरोध करा, विरोध करा. नाही नाही, विरोध आहे त्यांचा.
भाऊ गाडी आहे, जाऊ दे गाडी, जाऊ दे, जाऊ दे.
नाही नाही, शेतकऱ्यांचं फक्त असं म्हणणं आहे की आम्हाला जर आवाज तिथपर्यंत पोहोचवायचा आहे, आम्ही फक्त त्यांना सांगतोय की तुम्ही नुकसान देत नाही, आम्ही काहीच करत नाही त्या गोष्टीसाठी.
ऐका, केंद्र शासनाच्या प्रोग्रामचं तुम्ही राबवू देणार नाही, महाराष्ट्र शासनाचे राबवू देणार नाही, तुम्ही काय पाकिस्तानातलं गाव आहे?
अहो सर, योजना राबवायला याच्यातनं योजना फक्त
भारत सरकारची नाही योजना, मोदी सरकारची साहेब. ऐका, नाही नाही, आम्ही एक शेतकरी म्हणून आज इथं उतरलेलो आहे साहेब. आमची आमची नाही नाही, आमची वैयक्तिक पक्षाची कोणताही विरोध नाहीये. आम्ही सर्व शेतकरी आज 200-300 शेतकरी आम्हाला भारत सरकार, आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको.
भारत सरकार. बोर्ड भारत सरकारचा लावा.
भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको. तुम्ही पक्षाचे एजेंडा चालवायला बसले का तिथे?
मग मोदी सरकार का आलं साहेब?
नाही नाही, ते काय तुम्हाला ऐकायचं ऐका, नाही तर नका ऐकू, पण तुम्ही गावात येऊन देणार नाही ही गोष्ट चुकीची आहे.
नाही, एक शेतकरी म्हणून नाही येऊ दिलं जाणार साहेब.
बरं ठीक आहे, ठीक आहे, मी येतो थोड्या वेळात, आल्यावरती कोण अडवते बघतो.
अधिकृत पत्र दाखवा, बाकी तुम्ही काही बोलू नका.
हे तोंडी बोलण्याला याच्यात महत्व नाही. तुम्ही भाऊसाहेब म्हणून जेव्हा बोलताना तेव्हा तोंडी बोलण्याला काही महत्व नाही.
लिगली दाखवा पत्र.
पत्र दाखवा तुम्ही आम्हाला.
सांगायला पाहिजे का उद्या
कुठं आले दाखवा ना, सांगा ना.
चला पुढे चला. ही सरकारची कोणाची आहे नक्की? पक्षाचं चालू आहे का भारत सरकारचं?
पैसा शेतकऱ्यांचा खर्च करायचा
यांना 2.5-2.5 लाख रुपयाच्या स्क्रीन लावून गावगाव हिंडवायला पैसे आहेत यांच्याकडं आणि बाजारभाव द्यायला पैसे नाही आहेत.
दवाई ना हा रथ काढून घ्या.
तुम्हाला कार्यक्रम ठेवायचा, ग्रामपंचायतचा परवानगी वगैरे दिली का?
तुम्ही
शेतकरी दुष्काळानं वर पळून चाललाय, कुठं कांद्याच्या इकडं चार पैसे भेटायला लागले. लगेच निघत मंडी.
अहो, दुधाला 35 रुपये.
4000चा कांदा आणला 1000 1200.
दुधाला 35 रुपयाचा बाजार होता, 24 रुपये बाजार आला.
10 वर्षापूर्वीचे ना पेट्रोल डिझेलचे बाजार बघा आणि कांद्याचे बघा. 10 वर्षाच्या बाजारावर शेतकरी खुश होता ना, आज पण त्या बाजारावर खुश आहे.
सोयाबीनचे बाजार 5,500 गेले होते, 4,500 आले.
शेतकऱ्याला 3,000 रुपये बाजार मिळाला तरी शेतकरी खुश आहे, खुश राहतो.
2014ला अच्छे दिन घोषणा केली होती, अच्छे दिन आहे का?
याच्या बापाचा देश आहे का हा?
आणि म्हणायचं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या बंद झाल्या पाहिजे. काय शेतकऱ्यांच्या आत्महत्या बंद होतील? कसे काय होतील? त्याला जर तळागाळात घालून द्या, बोकांडी तुम्ही उभे राहता. हा, कस काय मोदीच्या म्हणण्यानुसार कस काय बंद होतील आत्महत्या? अजून वाढतील पण कमी नाही होणार, कारण शेतकऱ्याची परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे आज.
450ला गॅस होता तेव्हा म्हणले लय महाग आहे आणि मग 1200 झाला तेव्हा लय स्वस्त झाला.
चांगलं गॅस भेटत होतं, ते बंद करून टाकलं.
नाही नाही, मोदीजी आपल्याला
आता आहे ना बरं का, सरकारी कार्यालयावरची आहे ना, सरकारी कार्यालयावरची आहे ना.
शेतकऱ्याबद्दल सहानुभूती कुठलीच नाहीये.
नाही नाही, सरकारी कार्यालयावर नाव काढून टाका.
हा, घ्या इकडे फोटो.
मोदी सरकार.
विरोध करा, विरोध करा, हा, विरोध करा, विरोध करा. नाही नाही, विरोध आहे त्यांचा.
भाऊ, गाडी आहे.
जाऊ दे गाडी, जाऊ दे.
साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला सन्मान आहे, तुमच्याबद्दल कुठलंही हे नाहीये.
जाऊ दे.
एवढ्या कळकळ भावना एवढ्या पाठवून द्या साहेब वर, बरं का?
एवढ्या भावना
एवढ्या जेवढ्या भावना, तीव्र भावना एवढ्या लिहून रिपोर्ट करून पाठवा वर.
हा.
भाऊ, जाऊ दे गाडी, चर्चा चर्चा वाढती, जाऊ दे गाडी, जाऊ दे.
माझ्या कुटुंबियांनो, आज सर्वत्र भारताच्या या यशाची चर्चा आहे की आमच्या सरकारने 5 वर्षांमध्ये 13 कोटीहून जास्त लोकांना गरिबी. मी सेवकाच्या भावनेने तुमचा सेवक असल्याप्रमाणे काम करायला सुरुवात. देशातील गावांमध्ये स्वच्छतेची व्याप्ती 40.